एक दिवस नवनीत राणा ह्याच रवी राणा यांना भाजपमध्ये आणतील असा दावा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नवनीत राणा यांच्या nagpurात भाजपा पक्ष प्रवेशाच्या वेळी केला होता. यावर नवनीत राणा यांनी स्वतः आता प्रतिक्रिया दिली आहे. मी रवी राणा यांची बायको म्हणून सांगते की मी भाजपमध्ये आहे. मी माझा निर्णय स्वतः घेतला आणि रवी राणा त्यांच्या मर्जीनुसार निर्णय घेतील. तर नवरा बायकोमध्ये बाहेरच्यांनी न बोललेलं बरं असा टोला नवनीत राणा यांनी लगावला आहे.
पक्षामध्ये आहे, पण शेवटी आमची त्यांना विनंती राहील की त्यांनीसुद्धा कधीतरी हा विचार करावा की भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी यावं, पण शेवटी निर्णय त्यांना करायचा.
मी आपल्याला एवढंच म्हणू शकते, मी रवी राणाची बायको म्हणून आपल्याला सांगते की मी ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज कार्यकर्ता म्हणून आहे, माझे नेते अमित शहाजी, मोदीजी आणि देवेंद्रजी आहे. मी माझा निर्णय स्वतः आपले इच्छाप्रमाणे घेतलेला आहे आणि त्यांची मर्जी अनुसार ते आपलं निर्णय घेतील. तर मला असं वाटते की नवरा बायकोंमध्ये कोणी बाहेरचं ना बोललेलं बरं.